नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा मी घेतलेला आहे प्लेन कपडा घेतलेला आहे आणि त्याची रुंदी घेतली आहे 9.5 आणि 6, 6.25 हे एक कपडा घेतलेला आहे आणि छोटासा एक कपडा कट करून घेतलेला आहे, तो आहे 5.5 इंचाचा. आणि हा आणखीन एक थोडासा मोठा घेतलेला आहे, तो 12.5 आणि 11.5 असा घेतलेला आहे. तर बघा आता जो छोटा आहे तो आपल्याला असं फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. तर हे मी नंतर तुम्हाला दाखवते. आणि मग अगोदर सुरुवातीला आपण जो छोटा घेतला होता ह्याच्यापेक्षा थोडासा मोठा असलेला तो अगोदर ते शिलाई करून घेऊयात. तर एकदम नवीन आणि छान बो बनवलेला आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा घरच्या घरी अशा प्रकाराचा बो आपण बनवू शकतो. तर सगळीकडून म्हणजे तिन्ही बाजूनी फक्त हे आणि दोन बाजूनीच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. एक साईडनी जागा खुली ठेवायची आहे आपल्याला पलटून घेण्यासाठी. अशा पद्धतीने बघा बो जो मुलींना केसाला लावण्यासाठी, आपल्या मुलींना केसांना लावण्यासाठी आपण घरच्या घरी असे नवनवीन कापडापासून बनवू शकतो, जे की ब्लाऊज शिवून उरलेले असतात, असे शायनिंगमध्ये असलेले कपडे खूप छान असतात. एक एक कपडे आणि उरलेले असतात भरपूर, तर त्याच्यापासून आपण हे बनवू शकतो घरच्या घरी. आणि बघा जो खुला भाग होता तो मी आतमधून थोडासा फोल्ड करून त्यावरती शिलाई करून घेतली आहे. जो हे कपडा जो आहे जो फोल्ड केलेला आहे मी चौकोनी, हे थोडंसं मोठं घ्या तुम्ही, माझं थोडासा छोटा झालेला आहे. तर बघा आता इथे आपल्याला जे आहे मधला सेंटर काढायचा आहे आणि अशा प्रकारे आपण तिथे आपल्याला सुई धाग्याने हे करून घ्यायचं आहे, टाक्या घालून घ्यायच्या आहेत. असं अशा पद्धतीने बघा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ना हे पण नवनवीन असे कलरचे बनवू शकतो आपण आणि मुलींच्या बड्डेला गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो, छोट्या रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकतो. तर आता जो चौकोनी कपडा काढलेला आहे तो मी संपूर्ण कडेने म्हणजे संपूर्ण कडेने असे फोल्ड करून शिलाई करून घेते. चारी बाजूने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हा मोठा झाला आहे कपडा आणि तो बो जो आहे छोटासा जो बनवलेला आहे मी ते छोटा झालेला आहे. त्यासाठी बघा तो मोठा घ्या नाहीतरी हा छोटा घ्या, खूप छान दिसतो. असाही खूप छान बनलेला आहे, शेवटी बघाच नक्की. आणि बघा असे बनवून आपण मी म्हणल्यासारखं गिफ्ट देऊ शकतो, रिटर्न गिफ्ट देऊ शकतो किंवा मुलींना आपल्या नवीन नवीन रोज एक लावायला केसांना आवडीने लावून घेतात मुली, असं आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि कमी वेळेमध्ये बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण. तर फोल्ड करून घेतलेला आहे आणि मी चारी बाजूने आपण इथे शिलाई करून घेतलेली आहे. तर बघा शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला एका साईडच्या म्हणजे कोणत्याही कोपऱ्यातून तुम्ही या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत कोण्यापर्यंत हे बघा अशा पद्धतीने चुन्या टाकून असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जे सुई धागाने आपण हे केलं होतं त्याला पण आपण सुई धाग्याने असं जॉईन करून टाका शिलाई करून घ्यायची आपल्याला हातानेच. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही वरचा बन जो बनवलेला होता तो आणि हा दोन्ही असं जॉईंट करून शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी मणी पण लावलेले आहेत छोटेसे, पण ते मणी नंतर मी काढून टाकलेत कारण तेवढे छान वाटत नव्हते म्हणून. आणि जो आपण छोटंसं कपडा घेतला होतो ते आता फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यामध्ये बो लावून घ्यायचा आहे. आणि बो नाही लावायचा असेल तर तुम्ही पिन पण लावू शकता तिथे. तर हा छोटासा कपडा जो आहे तो आपण इथे शिलाई करून घ्यायचा, बंद शिवल्यासारखं शिवून घ्यायचं आहे छोटासा.
आणि त्यावरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जो हे सुई धाग्याने आपण जे टाके घातलं म्हणजे शिलाई करून घेतली आहे अशा पद्धतीने ती दिसणार नाही वरून. हे बघा, अशा प्रकारे आपण लावून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला जो आपला रबर बँड आहे ना तो असा ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई मशीनवरती बसत नव्हता, खूप कडेने शिलाई कपडा हा हे होत नव्हता म्हणून बसत नव्हता, म्हणून मी हातानेच त्याला शिवून घेतलेला आहे. जास्तीचा असलेला थोडासा मी कट करून घेतलेला आहे. आणि आता इथे बघा असा आतमध्ये इकडे आणि इकडला तो आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि इथे मी हाताने शिलाई करून घेतलेली आहे. मशीनवरती बघितलं पण बसत नव्हता तो, त्याच्यामुळे हे बघा मी हातानेच शिलाई करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा तुमच्या मुलीला किंवा तुमच्या गिफ्ट देण्यासाठी पण हा हो बनवू शकता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला व्हिडिओ कसा आहे तो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मी इथे बघा छोटेसे जे मणी आहेत ते पण मी लावलेले आहेत, पण ते छान वाटत नव्हते म्हणून मी नंतर काढून टाकलेले आहे ते. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटने मला प्रोत्साहन भेटतं आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवायला. तर आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आणखीन एक छानशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.